सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी Suvarna Kore. आज मी करणार आहे दही पोहे. तर तेच ते पोहे खाऊन कंटाळा आलेला असतो, तर तुम्ही नक्की करून पहा दही पोहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पोहे स्वच्छ निवडून घ्यावे. एका बाऊलमध्ये दही घेऊन थोडंसं फेटून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर आणि मिरचीची पेस्ट घालून मिक्स करून घ्यायचं. छोट्या कढईमध्ये तेल किंवा तूप घालून त्यामध्ये जिरे, हिंग आणि कढीपत्ता घालून ही फोडणी दह्यावरती घालावी आणि मिक्स करून घ्यावं. स्वच्छ निवडलेले पोहे एका बाऊलमध्ये घ्यावेत. पोहे धुवून घ्यायचे नाहीत, न धुताच पोहे घ्यायचे आणि त्या पोह्यांवरती आवश्यकतेनुसार दही घालून छान मिक्स करून घ्यावं आणि पोहे दह्यामध्ये मुरण्यासाठी 10 मिनटं ठेवून द्यावे. त्याच्यावर खायला घेताना त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पावडर भुरभुरून आपण खायला घ्यावेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी माझी, तुम्ही नक्की सांगा. साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.